नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते बटाटा आणि दुधी भोपळा ह्याच्यापासून छान खुसखुशीत वडे. तर आपण बघा, एक भोपळा घेतला होता, त्यातला मी निम्मा भोपळा इकडे घेतलेला आहे, अर्धा आपण कट करून. त्यानंतर आपल्याला इथे एक बटाटा लागणार आहे त्यात टाकायला. तांदळाचं पीठ घेतलं एक वाटी भरून. त्यानंतर आपल्याला इथं धना पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, ओवा घेतलाय अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलंय, पांढरे तीळ लागणार आपल्याला तर 1 चमचा घेतलाय आपण. इकडे बघा हे वाटण घेतलंय, मिरची, आलं, लसूण आणि जिरं असं मी हे कुटून 1 चमचाभर घेतलेलं आहे. तिखट आहे, हिंग लागणार आहे थोडासा आपल्याला, कोथिंबीर ताजी आपल्याला जरा जास्त लागणार आहे, तळण्यासाठी तेल आणि हाताला थोडं पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता हा अर्धा किलोचा भोपळा आहे, यातला निम्मा भोपळा आपण इथं आता कट करून घेणार आहे. तर हे बघा इथं निम्मा भोपळा आपण इथं कट करून घेतलेला आहे, त्याची वरची साल काढून घेऊया. सगळीकडनं वरची साल आपण व्यवस्थितपणे काढून घेऊया. तर इथं बघू शकता आपली साल काढून झालेली आहे. एक बटाटा आहे त्याची पण वरची साल आपण काढून घेतलेली आहे. तर आता आपण इथं किसणीने किसून घेऊया. थोड्या मोठ्या साईजने आपण इथं बटाटा आणि भोपळा किसून घेणार आहे. तर कच्चा बटाटा आपण इथं वापरलाय. बटाटा किसून घेतलाय बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण भोपळा पण सगळा किसून घेऊ. आता भोपळा आणि बटाटा दोन्ही किसून झाले, दोन्ही छान मिक्स करून घेऊया. ह्यातलं पाणी वगैरे आपल्याला अजिबात पिळून काढायचं नाही आहे, त्या पाण्यातच वडे बनवायचे. तर हळद टाकून घेतली आपण अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, हिंग पावडर टाकून घेतली आपण थोडीशी. हिरव्या मिरचीचं वाटण 1 चमचा टाकून घेतले.
पांढरे तीळ टाकून घेतलेत आपण. त्यानंतर आपण थोडी जास्त अशी हिरवी कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर एक वाटी इथं आपण तांदळाचं पीठ वापरलेली आहे. तांदळाच्या पिठाने आपले वडे ते कुरकुरीत आणि छान होतात, त्यामुळे फक्त तांदळाच्या पिठातच आपण इथं वडे बनवणार आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ मी इथं वापरलेलं आहे, बरोबर तेवढं बघा अगदी व्यवस्थितपणे आपल्याला इथं पुरलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठात आपण हे वड्यांचं पीठ तयार केले. अशा पद्धतीने वडे आपल्याला हातावर थापता आले पाहिजेत. पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. चवीनुसार ह्यात मीठ पण टाकून घेतलं होतं मी. आता आपण वडे बनवायला घेऊया. हाताला थोडं पाण्याचा हात द्यायचा आणि अशा पद्धतीने आपण वडे ते हातावरच थापून घेऊ. तुम्ही एखाद्या कापडावर थापले तरी चालते, पण हातावर व्यवस्थितपणे आपल्याला हे वडे छान थापता येतात. तर पातळ असे वडे आपल्याला इथं थापून घ्यायचे. तेल तापलेले आहे आपलं बघा, तेलात आपण वडा सोडून दिलाय. दुसरा वडा आपण त्याच पद्धतीने इथं तेलात सोडून देऊया.
हा देणार आहे खाऊ झाला ते. हा होतोय.
तर खालच्या साईडने वडे छान तळून निघालेत. आपण यांना पलटी करून घेऊया आता. तर दोन्ही साईडने आपल्याला एकसारखे वडे तळून घ्यायचे. चांगले कुरकुरीत वडे तळेपर्यंत आपल्याला हे मीडियम गॅसवर छान असे तळून घ्यायचे. मस्त फुगतात बघा हे वडे, इथं बघू शकता तुम्ही. वडे आपले तळून झालेले आहेत, इथं बघू शकता मस्त खरपूस असे वडे आपले तळून झालेले आहेत. आता आपण पहिले वडे इथं काढायला घेऊया. आता दुसरे वडे पण आपण त्याच पद्धतीने थापून घेऊया. हाताला पाणी लावून आपण हातावरच वडा थापून घेतोय आणि हळूवारपणे आपण तेलात सोडून द्यायचा. आता खालच्या साईडने ह्याला आपण एक 2-3 मिनिटं चांगला तळल्यानंतर इथं वडा पलटी करून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता वडा किती सुंदर झालेला आहे आपला. तांदळाचं पीठ आणि बटाटा वापरल्यामुळे वड्याला चांगला कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी इथं बटाटा वापरलेला आहे.
तर दुसरे वडे आपले छान तळून झाले. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही, सगळे वडे आपले थापून झालेले आहेत. आता दिसायला एकदम देखणे आणि सुंदर कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेत. कुठल्याही पिठाचा जास्त वापर केलेला नाही, फक्त तांदळाचं पीठ आणि बटाटा ह्या दोन गोष्टींमुळे वड्यांना खूप टेस्ट भारी येते. आता आपण एका प्लेटमध्ये वाढायला घेतो, त्यासोबत आपण सॉस ठेवलाय. तुम्ही चटणी वगैरे काही ठेवू शकता किंवा नुसते पण वडे भारी लागतात. असे वडे तुम्ही डब्याला नक्की बनवा. अगदी लहान मुलांच्या डब्याला बनवले तरी ते वडे खूप सुंदर लागणार आहेत. प्रवासात नेऊ शकता. खुसखुशीत असे आपण दुधी भोपळ्याचे आज वडे बनवलेत. भन्नाट झालेत, सुंदर झालेत, दिसायला देखणे झालेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.